नमस्कार मित्रांनो, हे आज आपल्याला जे समोर प्रसन्न असे मंदिर दिसत आहे ते पुणेवाडी येथील गणेश खिंड येथील असलेले भालचंद्र गणपती हे मंदिर एकदम निसर्गरम्य वातावरणात आहे. आणि याची भालचंद्र का म्हणतात तर याच्या मागं कारण आहे. त्यात ते पुजारींनी सांगितले की ते त्यांच्या कपाळावर चंद्राची कोर आहे म्हणून त्यांना भालचंद्र गणपती म्हणतात. आणि या गणपतीला मंगळाचा गणपतीसुद्धा म्हणतात. ज्यांना मंगळ असतो त्यांना इथे दर्शन घेण्याच्या घेण्यास नंतर लाभ होतो असे म्हणतात. तर बारणीपासून जवळच दहा पंधरा मिनिटाच्या अंतरावर हे तीर्थक्षेत्र आहे आणि आपण कधीही वेळात वेळ काढून दर्शन घेतलं तर आपल्याला खूपच मानसिक शांती लाभते. आणि या निसर्गरम्य वातावरणात असलेल्या ह्या <clears throat> मंदिराशी स्व आपले स्वातंत्र्य सेनानी सेनापती बापट यांचे वास्तव्य इथे होते म्हणून याला खूपच ऐतिहासिक महत्त्व आहे. तरी आपण आवर्जून या मंदिराला भेट द्यावी ही विनंती. धन्यवाद.